काल काँग्रेसच्या वतीने रमेश चेन्निथला यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने जो एकोणचाळीस मुद्दे दिले होते ते आम्ही स्वीकारलेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु स्वीकारणं ही चांगली गोष्ट आहे, त्याचं आम्ही असताना स्वागत करतोय. आम्ही काँग्रेस पक्षाला त्याच्याचबरोबर एन सी पीला शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाचा मसुदा काय आहे तो आमच्याशी शेअर करावा, जेणेकरून एकमेकांना कळतं की आपण कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र नाहीत. दुसरा मुद्दा त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसच्या वतीने मांडण्यात आला की आम्ही जागा कुठल्या घेणार हे दिलेल्या नाहीत. आम्ही त्यांना असताना मागच्या बैठकीमध्ये आणि याही बैठकी याही याही प्रेस कॉन्फरन्समार्फत आम्ही असताना त्यांना विचारतोय, लेखीही आम्ही त्यांना पाठवणार आहोत की जागेंचा समझोता झालेला आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. समझोता झालेल्या जागा कुठल्या पक्षाला गेलेल्या आहेत याची माहिती त्यांनी आम्हाला जर दिली लेखी किंवा वर्तमानपत्रातून, जे माध्यम त्यांना सूट होईल त्या माध्यमातून, तर बैठक लवकरच बोलवल्या जाईल असं त्यांनी जाहीर केलं. एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून मग आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा कुठल्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत हे पाहता येईल आणि त्या पक्षाबरोबर वाटाघाटी करून पुढच्या मीटिंगमध्ये किती ॲडजस्टमेंट झालं, किती ॲडजस्टमेंट झालं नाही किंवा पूर्णपणे ॲडजस्टमेंट झालं याचा आराखडा आम्हाला असणारं त्या बैठकीमध्ये देता येईल. तेव्हा आमची या तिन्ही पक्षाला आग्रहाची विनंती आहे की त्यांनी त्यांचा अंडरस्टँडिंग झालेला किंवा समझोता झालेल्या जागा ज्या आहेत त्याची एकतर माहिती त्यांनी आम्हाला असणारं कळवावी, त्यांना जे माध्यम पाहिजे त्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून त्यांनी आम्हाला कळवलं तरी आम्हाला असणारं चालेल, आम्हाला असणारं त्या ठिकाणी चालेल, आम्हाला काय अडचण नाही. जेणेकरून लवकरात लवकर सीट वाटपाचा इश्यू जो आहे तो रिझॉल्व्ह करता येईल अशी परिस्थिती आहे. आमची त्यांना असणारं दुसरी विनंती राहणार आहे की दोन दिवसामध्ये त्यांनी जर आम्हाला त्यांच्या ॲडजस्टमेंट झालेल्या जागांचा विवरण जर दिलं तर आम्हाला डिसाईड करायला सोपं जाईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून म्हणून दोन दिवसामध्ये हे काही टाईम लिमिट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही, पण आमच्या सोयीसाठी आम्ही असणारं दोन दिवसात त्यांनी आम्हाला द्यावं अशी आमची असणारी विनंती आहे, जेणेकरून आम्हाला मग कुठल्या जागा आम्ही घ्यायच्या, कुठल्या लढवायच्या आणि कोणाबरोबर बोला बसून आपल्याला बोलावं लागेल हे आम्हाला लक्षात येईल आणि त्या पद्धतीने सेटलमेंट करता येईल असं आम्हाला वाटतंय.
माझा काँग्रेस सेनेने तेवीस जागावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की त्यांचं इंटरनल काही आहे हे अजून आम्हाला माहिती नाही, त्याच्यामुळे असं मी त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही. त्यांनी एवढंच म्हटलंय की आमचं एग्रीमेंट जागेंवरती झालेलं आहे, ते एग्रीमेंट झालेलं त्यांनी आमच्याशी शेअर करावं, जेणेकरून आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा ज्या ज्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत त्यांच्याबरोबर आम्हाला बोलता येईल आणि रिझॉल्व्ह करता येईल, हे आम्हाला सोपं जाईल त्या ठिकाणी.
मुंबईतील मुंबईतील लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीमध्येच तिढा निर्माण झालेला आहे.
मी काय म्हणालो आपल्याला की त्यांच्या इंटरनल काय चाललंय ह्याची आम्हाला माहिती नाही. आम्ही असताना त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला इंटरनल ह्याच्यामध्ये आम्हाला इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं असेल तर ही मुभा आपली आहे, तो अधिकार त्यांचा आहे. इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं नसेल तर आम्ही असं म्हणालो की तुमचं पहिल्यांदा सेटलमेंट होऊ द्या आणि मग इंडिव्हिज्युअल पक्षाशी आम्ही सेटलमेंट करतो.
सर, सहा जागा राहिल्या, त्याचा तिढा आता लवकरच सुटेल असं वडेट्टीवार म्हणतायत.
मान्य आहे, मला वाटतं आपण ते फेस व्हॅल्यूवरती एक्सेप्ट केलं पाहिजे असं मला वाटतं.
कोणत्या सहा जागा आहेत?
मला माहीत नाही, म्हणून तर मी तो म्हटलं ना की मला ॲडजस्टमेंट झालेल्या जागेंचं त्यांनी आम्हाला माहिती द्यावी, जेणेकरून मग आम्हाला कुठल्या जागा मागायच्या आहेत त्या त्या पक्षाशी आम्ही बोलू शकतो.
महाविकास आघाडीत डायरेक्ट समावेश नाही आहे का मग?
आम्ही निमंत्रक आहोत, त्यावेळेस मी खुलासा केला होता आणि आम्ही निमंत्रक म्हणून त्या बैठकीत बसतो आहोत. महाविकास आघाडीचा भाग जर असतो तर वाटाघाटीमध्ये आम्ही असतो.
त्यांनी तुम्हाला बोलावलं तेव्हा त्यांचा मसुदा दिला नाही का तुम्हाला?
नाही, मसुदा दिला नाही त्यांनी आम्हाला.
आणि हे तुम्ही त्यांना मागितला नाही का? तुम्ही प्रेसमध्ये म्हणता की त्यांनी मसुदा द्यायला पाहिजे.
कुठला नाही, तो आम्ही मागितला ना. प्रश्न असा आहे की त्यांच्या त्यांचा आमचा मसुदा त्यांनी असताना मान्य केला असं आलेलं आहे, त्याचा आम्ही स्वागत करतोय. त्यांचा मसुदा इंटरनली एकमेकांना त्यांनी जो शेअर केला असेल तो आमच्याशी शेअर करावा असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
बाळासाहेब
आम्ही जसं तुम्हाला म्हणतोय तसं आम्ही इंटरनली त्यांना कळवलेलं आहे.
बाळासाहेब तुम्ही
आपल्यामध्ये मेडिएटर कोण आहे असं म्हणजे
आमचे इथे मेडिएटर माझ्या बाजूलाच बसलेले आहेत, डॉक्टर धैर्यवान फुंडकर.
बाळासाहेब तुम्ही बोलताना आधी म्हटलं की एक तर त्यांनी वृत्तपत्रातून जाहीर करावं किंवा इतर कोणत्या माध्यमातून जाहीर करावं.
माध्यम आम्हाला काही फरक पडत नाही, माध्यम कुठलं आहे ते
माझा माझा प्रश्न तो स्पेसिफिक आहे की कम्युनिकेशन एवढं म्हणजे कम्युनिकेशन गॅप एवढा मोठा आहे की ते थेट तुमच्याशी बोलू शकत नाहीत का मग?
मला माहीत नाही. आता त्यांनी आमच्याशी कसं बोलावं हे त्यांनी ठरवायचं आहे. आम्ही ते जे माध्यम ते ठरवतील ते आम्ही एक्सेप्ट करायला तयार आहोत.
साहेब, आपली जागा किती जागांची मागणी आहे?
मी म्हटलं ना, आम आम्हाला जोपर्यंत कुठला पक्ष कुठल्या जागेंवरती लढतोय हे कळाल्याशिवाय आम्हाला आमचा डिसिजन घेता येत नाही आहे.
त्यांनी आज सांगितलं की तुम्ही पाच जागा मागितल्या आणि आम्ही तीन देतोय असं नॅशनल.
आमचा आमचा अजून असणारा आराखडा कोणाला गेलेला नाही हे हे माझ्या आजच्या प्रेसवरनं क्लिअर होत आहे. आणि कालच्या असणाऱ्या काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी असणारं स्वतःहून सांगितलं आहे की या यांनी अजून सीट कुठल्या पाहिजेत हे आम्हाला अजून कळवलेलं नाही. त्यांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे की आम्ही कळवलेलं नाही, कारण का जे ठरलं होतं त्या प्रमाणात की इंडिव्हिज्युअली त्यांच्याबरोबर बसून बोलायचं आणि त्यांचं वाटप झाल्यानंतर आम्ही बसून बोलायचं आहे.
वंचित सावध भूमिका घेते आहे का?
कशाबद्दल सावध?
ते ते म्हणजे शेवटी तुमचं इंटरनल ह्या गोष्टी घेतल्या पाहिजे, आम्हाला ह्या जागा पाहिजे, तितक्या जागा पाहिजे.
ते नाही, प्रश्न असा आहे तो आता असणारं जे आहे जेव्हा इंडिव्हिज्युअल पक्षांबरोबर आम्ही बसणार तेव्हा तीन वेगवेगळे पक्ष आहेत. आमची ॲडव्हान्टेज आम्ही का सोडणार आमचं?
म्हणूनच म्हटलं सावध भूमिका घेते का वंचित?
नाही, सावध नाही, आम्ही आम्ही असताना आमचं ॲडव्हान्टेज कशाला सोडू आम्ही?
बाळासाहेब, बारा जागांची जी जुनी मागणी होती मग त्याचं काय सध्या
ते ते बारा आमची बारा बारा म्हणजे ज्यावेळेस चर्चा होत नव्हती असं ज्यावेळेस वर्तमानपत्रामध्ये आलं त्यावेळेस रेखाताई ठाकूर यांनी बैठका घेऊन तिथे ही चर्चेला सुरुवात व्हावी म्हणून त्यांनी प्रस्ताव असा म्हटला होता.
फॉर्म्युला होता तो.
शब्दप्रयोग त्यांनी फार व्यवस्थित केला होता की प्रस्ताव आम्ही आपल्याला देतो आहोत की बारा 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 सगळ्या चौघांनी वाटून घ्यावेत. तो प्रस्ताव होता.
काही महिन्यापूर्वी तुम्ही म्हटलं दादा एक तुम्ही त्याला काही रूपकं वापरली होती, काही उपमा दिल्या होत्या. बाळासाहेब, नवरी तयार आहे, तुम्हाला हार घालू दिला जात नाही फक्त आता मग.
ते आता ते आले, तेच आतमध्ये आले, ते त्याला काय करणार आहेत?
हा
हा हाल घालणारेच आतमध्ये यायला लागले तर त्याला काय?
नाही म्हणजे मागच्या तुमची जे तक्रार होती भटजींबद्दल होती, दोन भटजींबद्दल, आता सध्या त्या भटजींची काय भूमिका आहे सध्या?
आघाडीत घे आम्हाला निमंत्रण दिले त्याच्यावरनं असताना बदलले असंच मी त्या ठिकाणी मानतोय.
भटजी पण पॉझिटिव्ह आहेत आता.
आता भटजी पॉझिटिव्ह आहेत.
साहेब, पुढे मग ज्या पक्षाने जागा सोडल्या त्यांच्याच सोबत युती राहील की कंबाईन राहील सर्व?
आम्ही काय म्हणालो की तीन जणांशी आम्हाला इंडिपेंडेंटली बोलावं लागेल, त्याच्यामुळे ती कंबाईन राहणार.
बाळासाहेब, प्रत्येकाशी तुम्हाला बोलावं लागेल. तुमचे वकील जे आहे उद्धव ठाकरे, ते त्याची वकिली थोडी कमी पडत आहे का मग?
नाही, त्यांची वकिली ते त्यांच्या पक्षापुरतं करणार. आता असणारा आघाडीत घेण्याचा असणारा इश्यू वेगळा होता, आता असणारा सीट शेअरिंगचा इश्यू सुरुवात झाला आहे. त्याच्यामुळे असणारा प्रत्येक पक्षाला आपली वकिली त्या ठिकाणी करावी लागेल.
शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंशी काही बोलणं तुमचं इच्छा काही? उद्धव ठाकरेंशी किंवा शरद पवारांसोबत पुढचं काय असेल, म्हणजे अनौपचारिक का असेना पण बोलणं झालं का काही?
नाही, आमचं माझं तरी काही बोलणं झालं नाही, कारण का मी दौऱ्यावरतीच आहे.
साहेब, तुमच्या मागणी पूर्ण झाली आणि तुम्हाला त्यांचा मसुदा आवडला नाही तर?
ते माझं म्हणणं असं आहे की मसुदा आवडो न आवडो हा इश्यू नाही. आम्ही पहिल्यापासून असणारा भूमिका ही घेतली की सगळेच जण सगळ्याच प्रश्नावरती एकत्र येतील असं नाही, तर कुठल्या प्रश्नावरती आपण डिफर होतोय आणि कुठल्या प्रश्नावरती आपण एकत्र येतोय याची जाणीव सगळ्या पक्षांना असली पाहिजे. डायव्हर्जन्स करूनही तिथं एकत्र लढता येतं, पण ते डायव्हर्जन्स कुठल्या कुठल्या इश्यूवरती आहे, कुठल्या कुठल्या प्रश्नावरती आहे, हे मला वाटतं एकमेकाला कळलं की ॲडजस्टमेंट्स करायला मोकळं होतात असं मी त्या ठिकाणी मानतो.
सत्तावीसची जी बैठक आहे महाविकास आघाडीची, त्याचं निमंत्रण आहे की नाही मग तुम्हाला?
अजून तरी नाही आहे, या क्षणाला तरी नाही आहे.
जर आलं तर मग
जाणार ना, आम्ही तेच म्हणतोय. म्हणून तर मी मगाशी म्हणालो की सत्तावीस तारखेच्या अगोदर त्यांनी आमच्याशी त्यांचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते शेअर केलं तर या पुढच्या बैठकीमध्ये असणारा निर्णय घ्यायला सोपा जातं.
सर, तुमच्यासोबत हे तिन्ही पक्ष जे आहेत दूर दूरून आणि तुम्ही पण दूर दूरूनच बोलता, नेमकं याचा समिट घडवण्यासाठी नेमकं कोणी पुढे यायला पाहिजे?
ते प्रश्न नाही नाही माध्यम नाही, माझं म्हणणं असं आहे की ते पहिल्यांदा एकत्र बसणार आहेत, त्यांचं ते शेअरिंग करणार आहेत, त्यांचं शेअरिंग झाल्यानंतर मग आम्ही तीन घटक जे आहेत त्या इंडिव्हिज्युअली त्यांच्याशी बसून आम्ही आम्हाला जे पाहिजे ते ते मांडणार.
माध्यमच पुढे येऊन राहिले किंवा माध्यमात
सुटणार न सुटणार हा वेगळा इश्यू आहे. त्या ह्याच्यामध्ये आम्ही इंडिव्हिज्युअली सगळ्यांशी बसून मग ॲडजस्टमेंट करणार अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा त्यांचं ॲडजस्टमेंट झालं पाहिजे,
सर्व काही सुरळीत पार पडेल असं वाटतं तुम्हाला?
पार पडलं पाहिजे असं मला वाटतं. गरज आहे.
बाळासाहेब, पार पडलं नाही तर मंडपातच दुसरा नवरदेव एखादा शोधावा लागेल, ती तयारी आहे का मग?
एवढ्या लवकर नव दुसरा नवरा शोधायला वेळ लागतो
त्यांना गरज आहे असं वाटते. युपी मध्ये त्यांनी केलं सर्व ऍडजस्टमेंट.
सपासोबत झालं ना,
आपसोबतच जवळपास झालं मोठली.
हा सपासोबत झालेला आहे. आणि काल राहुल गांधी आणि शरद पवारांचं बी फोनवर बोलणं झालं, जयंत पाटलांनी सांगितलंच काल. तेच म्हटलं, असं काही तुम्हालाही फोन.
नाही. मला काहीच फोन आलेला नाही,
आता याच्या व्यतिरिक्त जरांगे पाटलाच्या आंदोलनात सरकार आणि फूट पाडण्यात यशस्वी झालं असं वाटतं का तुम्हाला? हे बोलला जात आहे, नेमकं काय
मला नाही. चोवीस तारखेला मला वाटतं त्यांनी
उद्या?
उद्या आंदोलनचा इशारा दिलेला आहे. मला वाटतं लोकांनी सहभाग घेतला तर फूट नाही, लोकांनी सहभाग घेतला नाही तर मग आपल्याला म्हणता येईल की लोकांचा सहभाग कमी व्हायला लागलाय म्हणून.
कारण काल बच्चू कडूंनी एक पत्र काढलेलं की त्यांचा जो त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली अहमदनगरच्या त्यांच्या वारकरी संप्रदायाच्या अध्यक्षाने, तर माझ्याशिवाय कोणीही बोलणार नाही जरांगे पाटलांच्या संदर्भात. नेमकं याच्याकडे कसं पाहता येईल?
कोणी
काल बच्चू कडूचा एक पार्टीचा सदस्य होतो वारकरी संप्रदायाचा अहमदनगरचा, त्यांनी जरांगे पाटलांसोबतचे जे काहीतरी वाद आहे ते बाहेर काढलेले आहेत की याच्यामुळेच मराठा आरक्षण होत नाही, प्रेस कॉन्फरन्स घेऊन. तर बच्चू कडूंनी यावर
असे कोणी उठावं आणि कोणी बोलावं याला काही अर्थ नाही आहे. आज असणारा जरांगे पाटील हा टॉलेस्ट मराठा लीडर आहे, त्याच्यामुळे असं कोणी उठावं आणि कोणी बोलावं याला काही अर्थ नाही आहे आणि त्याच्यावरती रिॲक्ट होण्याची काही गरज नाही आहे.
बाळासाहेब, आज शाहू महाराज जे आहेत त्यांनी कोल्हापूरमधून लढायला त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे. तर आपण संसदीय राजकारणात उतरलो तर लोकांना आनंद होईल असं म्हटलं आहे. तुम्ही तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय भूमिका राहील
माझं म्हणणं असं आहे ते महाविकास आघाडीचे भागही नाही आहेत असं मला वाटतं.
महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीचा भागही नाही आहेत ते.
नाही,
त्याच्यामुळे आम्ही जे युती करतो ती महाविकास आघाडीशी करतो आहोत. तेव्हा आमची बांधील उद्याची युती आमची झाली तर आमचा असणारा महाविकास आघाडीशी बांधिलकी राहणार तिथे.
नाही फुले शाहू आंबेडकर
त्याच्या बाहेर त्याच्या बाहेर असणारा आम्हाला बघता येणार नाही.
नाही फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगितला जातो, शाहू महाराजांचे वारसदार आणि तुम्ही बाबासाहेबांचे वारसदार.
ते ते प्रश्न वारसदार वारसदार नुसतं त्याच्यामध्ये नाही येत ना. प्रश्न असा आहे की तुम्ही जी आघाडी करताय त्या आघाडीबरोबर तुम्ही राहणार की न राहणार, अशी दुनिया म्हणते आम्ही असणारा फुले शाहू आंबेडकरवादी आहोत.
जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल जे आहेत सत्यपाल मलिक यांच्यावर धाडी टाकण्यात येतात, नेमकं मैं डरूंगा नाही अशा पद्धतीने नेमकं काय?
त्यांनी जे पुलवामाच्या संदर्भातली माहिती दिली हे सरकार पूर्णपणे घाबरते. त्यांच्याकडे अजून काही माहिती असेल ती दडपण्याची असणारी कारवाई चालली आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्या पलीकडे या धाडींचा मला काही अर्थ त्या ठिकाणी कळत नाही आहे.
बाळासाहेब, फुंडकर सरांसोबत आमच्या अकोल्याच्या एका दोन पत्रकार जरी पाठवलं चर्चेसाठी तुम्ही, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने.
पत्रकारांनी ठरवा कोण जायचं ते पाठवून देतो आम्ही, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे.
कारण ही चर्चा पत्रकाराच्या मधातच राहणार.
अरे म्हणतो सांगतो ना, दोन जण ठरवा कोण जाणार, सत्तावीसला निमंत्रण आलं.